स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना आपण नाक घासून मुजरा का करतो असा अनेक सेवेकरांना पडलेला प्रश्न आहे. आपण नेहमी मंदिरात गेल्यावर किंवा आपल्या घरात देवांना डोकं टेकून आणि हात जोडून नमस्कार करतो, हे बऱ्याच जणांना माहिती आहे आणि हे बरेच जण करतात. तर स्वामी समर्थ सेवेत जे नवीन भक्त आले आहेत त्यांना हा प्रश्न पडला आहे की स्वामी समर्थ महाराजांना आपण नाक घासून मुजरा का करतो, त्याचं कारण काय? तर त्याचं उत्तर असं, महाराजांना मुजरा करून नाक का घासावे? तर सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे हितगुज चालू असताना तेव्हा एका स्त्रीने त्यांना हा प्रश्न विचारला होता. तर समर्थांच्या मंदिरात येताना तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत का आहे? तेव्हा दादा म्हणाले, बाई, आपण ज्या हिंदू धर्मात राहत आहोत त्या धर्मात देवांचेही अ, ब, क, ड असे चार प्रकार आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप, स्वयंजागृत आणि महापात्र गुरु आहेत. अनेक भक्तांना सदैव स्वामी महाराज अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठात्रे मानलेले आहे आणि महत्त्वाचे राजाधिराज योगीराज म्हटले आहे. आपल्याला माहितीच आहे, आपण जय जयकार करताना म्हणतोच की आणि योगाचा राजा असेही म्हटले आहे. तर तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालताना व नंतर महाराजांकडे येता व मुजरा आणि नमस्कार या दोन्ही गोष्टी करता. या दोन्ही गोष्टी अतिशय शुद्ध आहेत, पण महाराज राजाधिराज योगीराज आहेत. राजांना हात जोडणे हा उद्धटपणा ठरणार नाही का? म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्ण शरण जाणे होय. पुन्हा एकदा सांगते, नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. या गोष्टीसाठीच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जाण्यासाठीच आपण नाक घासून मुजरा करतो असे सांगितले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी महाराजांना मुजरा किंवा नमस्कार करताना त्यांच्या मूर्तीसमोर अगदी समोरासमोर उभं राहून किंवा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून कधीच नमस्कार किंवा मुजरा करायचा नाही. नेहमी मूर्तीच्या किंवा फोटोच्या उजव्या बाजूला उभा राहून आपण महाराजांना नमस्कार किंवा मुजरा करायचा आहे. मला हा व्हिडिओ जर उपयोगी ठरला असेल, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.